नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आत्ता मी औंधमध्ये रिलायन्स मॉलला चाललेली आहे घरातली थोडी ग्रोसरी घेण्यासाठी. त्याचबरोबर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी ह्या व्हिडिओमार्फत थोडीशी माहिती पण खूप महत्त्वाची आहे ती सांगणार आहे. विषय म्हणजे विचाराचं ट्रॅफिक थांबवा, स्टॉप ओव्हर थिंकिंग. जास्त विचार करणं थांबवा. एखाद्या गोष्टीवर आपण जास्त विचार करत बसतो. समजा एक बी आहे, एक तुम्ही जमिनीत लावले आणि एक तुम्ही ड्रॉवरमध्ये ठेवलं, तर कुठलं बी वाढेल? जमिनीतले. जास्त विचार करणं म्हणजे काय? भूतकाळाच्या बेसवर किंवा भूतकाळाच्या अनुभवावर आपण जास्त विचार करत जातो की तेव्हा असं केलं असतं तर आज असं झालं असतं. आपण वर्षभर जर तोच विचार करत बसलो तर आउटफिट काय, फक्त तो विचारच असतो. मग त्या विचारात तुम्ही ॲक्शनमध्ये आणा, म्हणजे ते काम करून टाका, म्हणजे ते बी जमिनीत लावून टाका. हे थोडं उदाहरण दिलं मी. आणि विचारावर विचार करत राहणं म्हणजे ते बी ड्रॉवरमध्ये ठेवणे. तुम्ही भूतकाळावर विचार करून वर्तमान काळातला वेळ वाया घालवता. घर जर सुखी ठेवायचे असेल तर ऐका, हा जो वणवा पेटलेला संसार आहे ना, याचं वर्णन बघा ज्ञानोबाराया कसे करतात. ज्ञानोबाराया म्हणतात, चोहीकडे जळत वनवा. तुमच्या आजूबाजूला बघा, फ्लॅट असो, घर, बंगला, कोण परिपूर्ण आहे, सुखी आहे का नाही? म्हणून समाधान पाहिजे. जे आपल्याकडे आहे त्यात समाधान बाळगायचे. प्रारब्ध कोणालाच चुकलेला नाही. रामाला सुद्धा जंगलात जावं लागलं. जे होणार आहे ते तुम्ही टाळू शकत नाही. जे नाही होणार ते तुम्ही कितीही ताकद लावा ते नाही होणार. मग या जगात आपण पाहुण्यासारखे आहे. आपला आनंद, दुःख, यश, अपयश, अपमान हे सगळं तात्पुरतं आहे. परमनंट असे काही नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे जीवन तुम्हाला कर्म करण्यासाठी भेटले, म्हणून निगेटिव्ह विचार न करता चांगले कर्म करा. पैसा आता है चला जाने के लिए. या जीवनामध्ये आज जे तुमचे आहे ना, काल कोणाचं तरी होतं आणि उद्या कोणाचं तरी होणार आहे. गुंठा जरी तुमच्या नावावर आहे ना, तो कोणाच्या तरी नावावर होता, उद्या कोणाच्या तरी नावावर होणार.
हे शरीर जरी तुमचं असलं ना तरी हे सुद्धा एक्सपायर होणारं असतं 60, 70, 80 वयानंतर. म्हणून विचार करणं थांबवा. भूतकाळावरचा खाली हात आए थे, खाली हात जाएंगे. त्यामुळे पेशन्स ठेवा. रात्रीतून चमत्कार होतो, पण रात्र यायला पण वेळ लागते. कोंबडी जरी अंड्यावर बसली ना, 21 दिवस लागतात पिल्लू बाहेर येण्यासाठी. तसंच तुम्ही पण तुमच्या स्वप्नांवर बसलात ना तर वेळ लागणार आहे. पॉझिटिव्ह राहा, स्किल अपडेट करा, थिंकिंगवर काम करा. गॅरंटेड तुम्ही यशस्वी एक दिवस नक्की व्हाल. फक्त विचार करणं थांबवा. जीवनात जे काही येणार आहे ना, ईश्वराची इच्छा समजा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.